डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका येथे अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्याने संतप्त नागरिकांनी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी पाखळे यांना घेराव घातला. आम्ही पावसाचे पाणी पिऊन जिवंत राहायचे का असा प्रश्न विचारला. यावेळी एका ज्येष्ठ महिलेला चक्कर आल्याने त्यांना जवळील दवाखान्यात नेण्यात आले. यावेळी भाजप कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे आणि डोंबिवली शहर पूर्व मंडळ उपाध्यक्ष राजू शेख यांनी पालिका पाणीपुरवठा डोंबिवली विभाग अधिकारी चंद्रकांत पाखळे यांना जाब विचारला.
आम्ही अनेक वेळेला ह्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, चर्चा केली, त्यांना पत्र दिलं, एका चाळीचं पत्र दिलं, पण बघतो करतो प्रेशर कमी असं करून करून पाणी बंद आहे. गेली सहा दिवस झालं पाण्याचं थेंब पण आलेलं नाही आता तर.
बरोबर.
त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही सगळ्यांनी करायचं का हा विषय. आणि आता मी तुम्हाला परत सांगतो, जर या पाण्याच्या सुधारणेमध्ये आज किंवा उद्या सुधारणा झाली नाही तर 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 या झोपडपट्टीतली चार ते पाच हजार लोक घेऊन आहे ना महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन करणार जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत.
आजची आजच पाहिजे, आजची आजच,
माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही पाणी तात्काळ इथं पाण्याची सोय करावी, प्रेशरचा विषय आहे जो करावा.
आजची आज पाणी यायला पाहिजे. आज काच पाणी आणाही म्हणताय
तुमचं दुर्लक्ष होतंय, तुम्ही नुसतं कॅबिनमध्ये बसलेलं असता, तुम्हाला इथं झोपडपट्ट्यातलं गरिबांची दुखणी कळत नाहीयेत. आत्ताच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, चव्हाण साहेब हे आयुक्तांशी बोललेले आहेत. पण जरी अधिकारी जर करत नसतील लगेच तातडीनं तर मात्र हजारोच्या संख्येने आम्ही सगळेजण महानगरपालिकेवरती जाणार.
काय प्रॉब्लेम काय झालाय पण?
नाही, प्रॉब्लेम आहे अधिकाऱ्याला माहित असतो ना, रोज पाणी येणार असतं, कधी सांगतात प्रेशर कमी आहे, कधी सांगतात लिकेज झाले, कधी सांगतात चोकअप आहे. हे विषय नाही आमच्यासाठी. तुमचं काम काय आहे? तुमचं काम सगळ्यांना पाणी मिळणारं काम आहे.
काम आहे.
एका ठिकाणी पाणी येतं, एका ठिकाणी पाणी येत नाही. याच झोपडपट्टीमध्ये अर्ध्या नळाला पाणी आहे, अर्ध्या झोपडपट्टीला पाणी नाही पूर्ण, काही नळाला पाणी आहे, काही नळाला अजिबात नाहीये पाणी.
हा
तुमचं काम आहे ना बघणं, हे काय आमचं काम आहे का?
हा बघा, बरोबर आहे. तुमचे कारागीर पाठवा, तुमचे माणसं पाठवा.
तुमचं काम आहे ते. तुम्ही कशाचं, तुम्ही कशासाठी नोकरी करता, करता काय तुम्ही?
प्रॉब्लेम, प्रेशर थोडासा कमी होतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आणि थोडासा उंचावरचा भाग असल्यामुळे कसं आहे, थोडासा प्रेशर इकडे इकडे नांद्या आपल्या याला नेदुली प्लॅनला आहे ना, याचं काम चालू होतं ना, आपलं ते गाळ वगैरे काढायचं काम चालू होतं, त्यामुळे थोडासा प्रेशरचा प्रॉब्लेम झाला आहे. तीन चार दिवसाचा प्रेशरचा थोडा डाऊन होता आणि हा उंचावरचा भाग असल्यामुळे थोडासा प्रेशरला प्रॉब्लेम तर होईल होईल तो सॉल्व्ह होईल. आमचे प्रयत्न चालू आहेत.